कोपोली येथील माजी नगरसेवक मंगेश काळोखे यांच्या निर्गुण हत्ये प्रकरणात आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिकेत तटकरे यांनी थेट संशय व्यक्त केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे या प्रकरणात आमदार महेंद्र थोरवे यांचा काही संबंध नाही ना असा ना? सवाल उपस्थित करत अनिकेत तटकरेंनी प्रकरणाला नवे राजकीय वळण दिले आहे आमदार अनिकेत तटकरेंच्या या वक्तव्यामुळे आधीच तापलेला शिवसेना गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील संघर्षाला अधिक धार मिळाली आहे खोपोली हत्या प्रकरण हे केवळ गुन्हेगारी प्रकरण न राहता रायगड जिल्ह्यातील सत्ता संघर्षाचे केंद्रबिंदू बनत चालल्याचे स्पष्ट होत आहे एकतर खोपोली नगरपालिकेमध्ये नगर नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर जे काही घटना झाली अत्यंत दुर्दैवी आहे त्या घटनेचा निषेध करावा तितका थोडा आहे आणि खरं तर त्या बाबतीत कठोरातील कठोर कारवाई ही गुन्हेगारांवर व्हावी ही पहिल्या दिवशीपासूनच आम्हा सर्वांची त्या ठिकाणी मागणी राहिलेली आहे राहिला प्रश्न महेंद्र थोरवेंचा महेंद्र थोरवे सातत्यपूर्णाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आणि त्याचबरोबर विशेष करून मान्य खासदार साहेबांवर वेळोवेळी टीका करत आले मागे सांगितल्याप्रमाणे त्यांना दिवस रात्र उठता बसता सुनील साहेबच दिसतात दुर्दैवीरित्या त्याच्यातसुद्धा या दुर्दैवी झालेल्या प्रकरणामध्ये सुद्धा राजकारण ते करू पाहत आहेत आणि कळत न कळत साहेबांवर ते उंगली निर्देशन करण्याचा प्रयत्न करतात पण मला तर शंका या ठिकाणी वा वाटते की ह्या सर्व प्रकरणामध्ये महेंद्र थोरवेच हे नाहीत ना कारण पहिल्या दिवसापासूनच त्यांनी एक नरेटिव जी घटना झाल्यापासून सेट करण्याचा प्रयत्न करण्यात आला पहिल्या तर सुधा साहेबांना असेल त्याचबरोबर भरग भगत भगतजी असतील किंवा त्यानंतर दोन दिवसांनंतर मग टटकरे साहेबांवर त्यांनी टीका करायला सुरुवात केली ही खरं तर खेदाची गोष्ट आहे ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे मात्र त्याला त्याच्या आडून अशा प्रकारचं घाणेडं राजकारण त्यांनी जी काय सुरुवात केलं आहे ह्याचासुद्धा निषेध माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी करतो आणि माझं पूर्णपणाने न्यायदेतेवर विश्वास आहे रायगडच्या असलेल्या पोलीस दलावर आणि त्यांच्या यंत्रणेवरसुद्धा माझा विश्वास आहे मला वाटतं काल परवा त्याच्यातील आरोपींनासुद्धा पकडण्यात आलेला आहे त्यामुळे दूध दूधकादूध पाणी पाणी काही का दिवसातच होईल फक्त राजकीय आकसापोटी आणि द्वेषापोटी अशा प्रकारचे आरोप महेंद्र थोरवे करत आहेत